नमस्कार, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील विद्यार्थी. आज आम्ही तुम्हाला आमच्या शैक्षणिक पाठ्यपुस्तकाविषयी माहिती सांगणार आहोत. माझे नाव भक्ती समाधान गंदेवार. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ, पुणे या ठिकाणाहून हे पुस्तक आलेले आहे. पुस्तकाचा भाग सपाट पृष्ठभाग आहे. पुस्तकाचे दोन्हीही बाजू समांतर आहे. या पुस्तकावर अनेक विषयांची वेगवेगळी पुस्तके दिली आहे. पुस्तक वेगळ्या रंगाने रंगलेलं आहे. पहिले आम्हाला एका सगळ्या विषयांची खूप खूप पुस्तकं होती. आता एकात्मिक पुस्तक आहे आणि अभ्यास करताना आम्हाला त्रास होत नाही. धन्यवाद.
हां, अजून ओझं कमी झालं आहे ते सांग ना. एकात्मिक पाठ्यपुस्तकामुळे काय झालं आहे?
एकात्मिक पाठ्यपुस्तकामुळे आमच्या पाठीवरचे ओझे कमी झाले आणि आम्हाला या पुस्तकामधून खूप ज्ञान मिळतो. नवीन नवीन गोष्टी आम्ही आत्मसात करू शकतो.
हां, अजून?
पुस्तकावर राज्यगीताचे महत्त्व पटवून दिलेले आहे.
हां, अच्छा, राज्यगीताचा उल्लेख आहे ना पुन्हा. कसं वाटलं तुम्हाला हे पुस्तक हाताळताना, कसं वाटलं ते सांगा ना.
चांगला आहे.
चांगलं म्हणजे कसं? शौर्य.
त्याच्यावर राज्यगीत दिलेलं आहे.
हां, राज्यगीत दिलेलं आहे. अच्छा, अजून? आणि हे इतर पुढच्या वर्गाचे पुस्तकाचे चित्र त्या ठिकाणी दिलेले आहे की नाही?
एकूण पुस्तक आहे.
हां.
आणि हे फुकट मिळालेलं आहे.
हां, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विनामूल्य आहे. त्याची किंमत आपल्याला पे करावं लागत नाही, शासनाकडून फ्रीमध्ये मिळाले आहे.
दिलेलं आहे.
मग त्याचा वापर आपण कसा करणार? मग चांगल्या पद्धतीनं करावं लागेल, आहे ना?
चांगला केला.
कारण माहिती आहे ना आपल्याला, पुस्तक तयार करण्यासाठी, ते पानं तयार करण्यासाठी कितीतरी खर्च येतो. झाडं, कितीतरी झाडांची कटाई होते पान तयार करण्यासाठी, प्रिंटिंग मटेरियल आहे ना, त्यानंतर लेबर, ट्रान्सपोर्टेशन आहे की नाही?
प्रिंट करायला पैसे लागतात.
म्हणजे असा कितीतरी खर्च येतो. आणि आपल्याला हा खर्च जर हे करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
नीट ठेवा लागेल.
नीट ठेवावं लागेल. नुसतं ठेवल्यानं होईल?
नाही, अभ्यास लक्ष पण द्यावं लागेल.
काय करावं लागेल?
करावं लागेल.
हां, अभ्यास पण करावं लागेल.
अभ्यास करावा लागेल.
मग करणार तुम्ही सगळे अभ्यास? Okay, very good.